ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी, दिवस सातवा, अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले, तेथ शब्द ब्रह्म कवळले. ते मिया श्री गुरुकृपे नमिले आदि बीज. आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. मज हृदयी सद्गुरु, जेणे तारिलो हा संसारपुरु, म्हणौनि विशेषे अत्यादरु विवेकावरी. जैसे डोळ्या अंजन भेटे, ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी आलिया हाती, सदा विजयवृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेवो म्हणे. म्हणून जाणतेने गुरु भजिले, तेणे कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. का तीर्थे जिये त्रिभुवनी, तिये घडती समुद्रावगाहनी, ना तरी अमृतरस स्वादिनी रस सकाळ. तैसा पुढपुढती तोची, मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषित मनोरुची पुरविता तो. ज्ञानेश्वर म्हणतात, ओंकारामधील अकार हा गणेशाच्या दोन्ही चरणांचे ठिकाणी, उकार हा विशाल उदराचे ठिकाणी आणि मकार हा सर्व अवयवात श्रेष्ठ अशा महामंडल मस्तकाचे ठिकाणी आहे. अकार, उकार व मकार हे तिन्ही ज्यावेळेस एकवटले त्यावेळी त्यात शब्द ब्रह्माचा समावेश होऊन ओंकार हे रूप प्रकट झाले. त्या आदिबीज शब्द ब्रह्माला मी श्री गुरूंच्या कृपेने नमन करतो. आता अभिनव अशा वाणीच्या ठिकाणी विलास करणारी, चातुर्य, कला व अर्थ यांची स्वामिनी आणि सकल विश्वाला मोहित करणारी अशी सरस्वती देवी, तिला मी नमस्कार करतो. माझ्या हृदयात वास करणारे सद्गुरू, ज्यांच्या कृपेने मी ह्या संसाररूपी महापुरातून तरलो आणि म्हणून विचार विवेकावर माझी आदरयुक्त प्रीती जडली. ज्याप्रमाणे पायाळू व्यक्तीच्या डोळ्यात अंजन घातले की त्याची दृष्टी चौफेर फाकून त्याला जेथे महानिधी वा अनमोल असा ठेवा असेल त्याचा सुगावा लागतो, किंवा मनोरथ पूर्ण करणारा चिंतामणी हाती आला असता सर्व हेतू पूर्ण होतात, त्याप्रमाणे श्री गुरु निवृत्तीनाथांच्या कृपेने मी पूर्ण काम झालो आहे असे ज्ञानदेव म्हणतात.
म्हणून जे जाणते व शहाणे आहेत त्यांनी श्री गुरूंची सेवा करावी, म्हणजे त्यांचे सर्व हेतू सिद्धीस जातील. ज्याप्रमाणे झाडाच्या मुळाशी पाणी घातले की फांद्या व पाने आपोआप टवटवीत होतात, किंवा त्रिभुवनात जितकी तीर्थे आहेत त्यांच्यात स्नान केल्याचे पुण्य एका समुद्रात स्नान केल्याने लाभते, अथवा अमृत रसाचे सेवन केले असता सर्व रसांचे सेवन केल्यासारखे होते, त्याप्रमाणे मनातील अभिलाषा पूर्ण करणारे जे सद्गुरू त्यांना मी पुन्हा पुन्हा अभिवंदन करतो. आता अवधारा कथा गहन, जे सकळा कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरुणचे. ना तरी सर्व सुखाची आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्दी परिपूर्ण हे. की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळ पीठ, शास्त्र जाता वसौट अशेषांचे. ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्य रत्न भांडार शारदेचे. नाना कथारूपे भारती प्रकटली असे त्रिजगती, आविष्कारोनी महामती व्यासाची. म्हणून हा काव्या रावो ग्रंथ गुरुवतीचा ठावो, येथून रसा झाला आवो रसाळपणाचा. तेवीची ऐका आणिक एक, येथून शब्दश्री सच्छास्त्रिक आणि महाबोधी कोवळीक गुणावली. आता यापुढे सकळ कौतुकांचे जन्मस्थान असणारी अथवा विचाररूप वृक्षांचे अभिनव उद्यान असणारी अशी गहन कथा ऐका. ती सर्व सुखांची आदी आहे व प्रमेय वा सिद्धांत यांचा अर्थरूपी महानिधी म्हणजे ठेवा आहे, अथवा नवरसांनी परिपूर्ण असा अमृत सिंधूच आहे, किंवा मोक्षाचे स्थान असे परमधाम आहे, सर्व विद्यांचे मूळपीठ वा माहेरघर आहे, किंबहुना त्या कथेच्या आश्रयाने सर्व शास्त्रे स्थित आहेत. हे सर्व धर्मांचे माहेर आहे, सज्जनांचा जिव्हाळा आहे, अथवा तो शारदा देवीच्या लावण्यरूपी रत्नांचा ठेवाच आहे, किंवा भारती वा सरस्वती देवी ही व्यासांच्या महामतीमध्ये आविष्कार करून नाना कथांच्या रूपाने तिन्ही जगतात प्रकट झाली आहे. म्हणून ही कथा सर्व काव्यांचा राजा असून ग्रंथांच्या थोरपणाचे ठिकाण आहे व तेथूनच शृंगारादी नवरसांना रसाळपणाचा विशेष असा डौल प्राप्त झाला आहे.
तसेच आणखी एक गोष्ट ऐका. ह्या गीतेपासूनच शब्दश्रीला म्हणजे शब्दरूपी लक्ष्मीला शास्त्रीयपणा येऊन महाबोधाच्या म्हणजे आत्मज्ञानाच्या ठिकाणी दुप्पट कोमलपणा आला आहे. येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. माधुरी मधुरता, शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसते भले. येथ कळाविदपण कळा, पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणून जनमेजयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणपणांचे बीक बहुवस येथ. भानुचेनी तेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजकिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुल्यापरी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थजात. ना तरी नगरांतरी वसिजे, तरी नगरची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळीत सकळ. ह्या कथेपासून चातुर्य शहाणे झाले, प्रमेयाला म्हणजे तत्वार्थाला जास्त रुची आली आणि सुखाचे सौभाग्य वृद्धिंगत झाले. माधुर्याला मधुरता आली, शृंगाराला सुरेखता आली आणि उचित वस्तूला श्रेष्ठत्व प्राप्त होऊन ती शोभायमान झाली. या कथेपासून कलांना कौशल्य प्राप्त झाले आणि पुण्याचा प्रताप वाढला व म्हणूनच जनमेजयाचे ब्रह्महत्येसारखे पातक देखील नष्ट झाले. आणि खरे पाहिले असता शृंगारादिक रसांना विशेष सुरेखपणा व गुणाला सगुणाचे सामर्थ्य या कथेमुळे प्राप्त झाले आहे. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यावर सारे त्रैलोक्य उजळून जाते, त्याप्रमाणे व्यासांच्या प्रतिभेतून ही कथा निर्माण झाल्यामुळे सर्व जगावर उजेड पडून ते शोभायमान झाले आहे. किंवा चांगल्या क्षेत्रात बीज पेरले असता त्याचा आपोआप विस्तार होतो, त्याप्रमाणे या भारत कथेत सर्व विषय व अर्थ शोभिवंत झाले आहेत. अथवा नगरात राहिल्यावर मनुष्य जसा नगरवासी होतो, त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीच्या तेजाने सर्व जग ज्ञानाने प्रकाशित झाले आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.